तुम्ही आज पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी यांच्या खुर्चीला चपलाचा हार घातलेला आहे. काय प- कशामुळे घातला, त्यामागची पार्श्वभूमी काय सांगा?
तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमार्फत लोकांचे कामं प्रलंबित राहू नये म्हणून त्यांच्यासाठी आठ दिवसापासून अ, पंचायत समिती ऑफिसला येत होतो, पण संबंधित विभागाचे बी डी ओ हे आम्हाला भेटत नव्हते. त्यासाठी आम्ही आज पुन्हा आलो. पुन्हा त्यांची आमची भेट नाही झाली. त्याच्यामुळं आम्ही आज त्यांच्या दा- दालनात जाऊन त्यांच्या खुर्चीला निवेदन सादर केलं आणि चपलाचा हार घातला.
या संदर्भात तुम्ही काही कोणाला अगोदर बोलले होते का?
या संदर्भात आम्ही अ, पंचनामा करण्यासाठी तहसील प्रशासनाला फोन केला, पण तहसील तहसील प्रशासनाचं कोणी आलं नाही आणि पंचायत समिती कर्मचाऱ्यांनी आम्हाला उडवा उडवीचे उत्तर दिले, साहेब मिटिंगला गेले, साहेब रजेवर आहे, अशा पद्धतीने.
तुमचं नाव?
माझं नाव पंडित पाटील, तालुका अध्यक्ष मनसे.
नमस्कार. आज काय जी घटना या ठिकाणी मनसेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी घडली आहे किंवा त्यांनी जो प्रकार या ठिकाणी आज केला, कारण त्याचं हे आहे की शेतकऱ्यांच्या पाच पाच महिने सहा सहा महिन्यापासून फायली दब दप्तर दिरंगाईच्या कायद्याने यांच्यावर पहिले गुन्हे दाखल करायला पाहिजे. हे लोक यांच्या दहा वीस लोक कर्मचारी लोक एका घटनेसाठी सगळे एकत्रित होतात, पण तालुक्यातील सर्व शेतकरी सगळ्यांना लुटण्याचं काम हे पंचायत समिती उघड्या डोळ्याने करत असताना सगळे लोक नुसते पाहतात. विहिरीचे पैसे तीस तीस हजार रुपये लोक घेतले या लोकांनी, तरी देखील अजून सहा सहा महिन्याचे विहिरीचे प्रस्ताव पडेल आहेत. तीन तीन वर्षापासून गोठ्याचे काम या लोकांनी कोणाच्या दबावाखाली येऊन हे लोक आणि एवढी लूट लूटशाही या ठिकाणी चालू आहे. आणि आज फक्त मनसेच्याच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी तो चपलेचा हार घातलाय. उद्यापासून आमची प्रहार संघटना देखील यांच्या या काय हे जो कारभार यांचा भोंगळ कारभार चालू आहे याच्यामध्ये आम्ही पूर्ण ताकदीने शेतकरी संघटना, प्रहार संघटना, पूर्ण शेतकरी संघटना सगळ्या एकत्रित होऊन अगोदर जर मनसेवर हे गुन्हे दाखल करत असेल, कार्यकर्त्यांवर जर सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करणार असेल तर दप्तर दिरंगाईच्या कायद्यानुसार या अधिकाऱ्यांवर पहिले गुन्हे दाखल आम्ही देखील सर्व शेतकरी मिळून लवकरच या ठिकाणी मोठा लढाव उभारून यांच्यावर गुन्हे दाखल करायला आम्ही जाणार आहोत.
आपलं नाव?
माझं नाव प्रदीप शिंदे, उपसरपंच, ग्रामपंचायत लालवाडी.